Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आताच आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. आता चालल्या खाली नाश्ता करायला. उठलेलो लवकरच, 6 वाजता उठलो आणि उठून मस्तपैकी आपला गाडीचा आरसा एक अचानक तुटला तो आणि पडला खाली. मग एक साईड दिसत नव्हती, राईट साईड. मग त्याच्यासाठी मस्तपैकी आपल्याकडे जुने आरसे जे होते आपल्या गाडीचे, त्याचे तिथले वरतून काढले ते आरसे आणि ते जुने आता लाव आहेत ना ते काढले, लावले. जे एक गाडीला होते तुटलेले ते काढून टाकले आणि दुसरे आपल्याकडे गाडीचे होते ते लावून टाकले. आणि गाडी पण उठलेलो तर मग गाडी पण धुवून घेतली. तर गाडी झाली एकदम चकाचक मस्तपैकी. सो आता बघा, इकडे बघा समोर नाश्ता रेडी होता आपला, डोसे. चला या नाश्ता करा तुम्ही पण. 8:15 झाल्या, 8:30पर्यंत आपण निघू इथून गाडीवर. या मस्तपैकी नाश्ता झाला रेडी आपला खायला. एक नंबर झाले, मस्त जबरदस्त झाले. मस्तपैकी नाश्ता झाला आपला. आता सविता सांगितलं तू बी करून घे. तर निघलो गाडीवर जायला, कारण ट्रॉफिकला घाबरून आपल्याला लवकरच जायला लागते, नाहीतर लय ट्रॉफिक लागते एकदम खतरनाकवाली. असं होतं का मग ते ट्रॉफिक नको नकोस असं होतं, त्याच्यापेक्षा लवकरच जाऊन आलं म्हणजे टेन्शन नाही. स्टँडवर 10 वाजल्या तिकडनं मी इकडे याच चालू आहे माहिती आहे काय? हे बघ, हे खेळतो बघा, हे पबजी घेतं, पबजी पबजी लवर आहे ह्यो. हे मेंटल होशी मेंटल पबजी घेऊन गेलो गाडीच्या पुढं पहिला माकार झाला. हे बरं गाडी एक आकाशला ना ते पेपरांच्या शिवाय काही दिसत नाही काय. ते बघ नुसता
पहिले सालन नाही झाला.
पहिला तवा जेव्हा शिकायचा तवा शिकला ना, ना आता इकडे इकडे पेपर वाचतो तो इकडे
आता इथं रिक्षा वगैरे पेपर बसता आता. सालन जा तेव्हा झाला ना.
<laughs> लपतो बघा काकू त्यांना माहिती आहे. आता दिव्याच्या निघल्या तो दिव्याला पॅसेंजर घेऊन आपले स्टँडवाल्या नाक्यावल्या. तर आपल्याला काम होतं जरा खार्डी होतं, मला चला एक राऊंड मारू तो वर अशीच बरं टाइमपास म्हणून. राऊंड मारून झाली आपली. आता आपल्याला घ्यायचा ऑइल, तर गॅरेजवर जाव आणि ऑइल घेऊ आणि तिच्या निघू डायरेक्ट सीधा आपल्या घरी, कारण संध्याकाळच्या ऑइल लेवल करायला लागेल गाडी. आणि आता कारण का माहिती आहे का, हे बघ इथं आवरा चिखल आहे, मग गाडी इकडे उभी ठेवली आपली मस्तपैकी. यांना काही समजत ना, आपली गाडी आवरी चकाचक असताना हे कळलं अब्दुल, हे कळलं ना दादा? हा
सेल्फला बघ.
स्टार्टर बँडेज स्लिप मारत असेल.
की ऑइल घेतला, गाडीन टाकायला आहे बघा बजाजचा BS6चा ऑइल आहे ह्यो. माझ्या खरेगाव. हे बघा आत्ता चलो. आणि इकडे बघा माझी पोर कशी झोपली उठली, मला मेहंदी दाखवत आहे काय इकडे बघ, तिची मेहंदी बघा किती रंगले. आणि हिनी बघा काय दिले आपल्याला खायला. काय आहे का ते? आज नागपंचमी आहे ना, तर तुम्ही ते सगळं उखडलं खायसाठी. चला या आपण खाऊ. आणि इकडे बघा हिची, हे बघा बोटं बघा किती रंगल्यात बघा. एकच हातावर काढले.
हा, बस एकच.
चालेल. आणि हिने नाव बघा कोणता काढले हातावर.
विनीत दादाचा आणि माझा.
विनीत रिद्धी, विनीत दादाचं नाव काढले तिने आणि तिचं नाव काढले खाली रिद्धी.
हा.
विनीत बाई तिला लय आवडतो ना काय?
हा.
दादा फेवरेट आहे तिचा तो.
हा.
चला या, नंतर भेटू आपण. सविताने दिला खायला, ते खाऊन घेतला. आता चालले वरती. आता माई बघा काय करते इथं. समजा आता आपल्या माई चक्कर चालले. माऊ हे बघ काय करते ती. ही बघा. आता चालल्या मी पेढा आणायला पाडव्यामध्ये, कोकण किंगचे कोकण रत्नाच्या बाजूला. कारण मगाशी आपल्याला कालच आपल्या भाऊने ते ऑर्डर दिले, तर मला काय आठवत नव्हती रेडी ते पेढा आणायला जायची. तर आता आठवण आले, तर चला आपण जाऊ आता मस्त की ते पेढा आणायला, कारण त्याची आज येणार आहे गाडी नवीन. ते गाडीचे पेढे घ्यायचे आणायच्यासाठी चाललो मी. चला आता भेटतो तुम्हाला तिथं पाडव्याची इथंच गेल्यावर. पण आता इथून पेढे वगैरे घेतले आपल्याला मस्तपैकी. आता आपण जाऊ डायरेक्ट, आपली गाडी येईलच आता 2 मिनिटामध्ये, आता अर्ध्या घंट्यात गाडी आपली येईल. मग आपण डायरेक्ट इथून जाऊ सरळ गाडीला घेऊन वॉशिंगला. मग त्याच्यानंतर तिथून जाऊ आपण गाडी हे करायला. ते मस्त हे दुकान आहे याचा, तिथून घेतले. चला कल्याण फाट्यावर पोहोचलो आता. मग असं तिथे इथे यायला येतो मी. आता तिथून कल्याण फाट्यामध्ये पोहोचले. आता तिथून निघलो, CNG pump इथं कल्याण फाट्यावला. चला आता जाऊ डायरेक्ट घरी. आता अर्ध्या तासानंतर गाडी येईल आपली. आता चलो मस्त हे घेऊन आता हे पेढे घेता आणि वरती त्याची इथं देऊन टाकतं त्याला. आणि मग आपण इथून निघू जाऊ घरी. मग त्याला सांगू नंतर गाडी आल्यावर फोन कर, मम्मीवर येता पेढे खायला आणि गाडी बघायला. मग दाखवतो गाडी मग नंतर. अजून गाडी आली नाही आपली. चला मला अर्ध्या घंट्याने येता, तोच बोलला अर्ध्या घंट्याने येतो, अर्ध्या घंट्याने गाडी येईल आपली. रोज त्याची गाडी असते समोर स्कूटीच्या बाजूला, पण आज त्यांनी त्याची स्कूटी इथे लावले, कारण कोणी गाडी बिडी लावायची ना म्हणून. आपली गाडी इथं मी वरती आणली. आपल्याला कोण बोलणार इकडे. चला चालू आणि आता जाऊ मस्त की वरती. रिधीला टाईम अजून स्कूलला जायला, कारण 12:30 वाजता स्कूल आहे. तोपर्यंत गाडी पण येईल, आपण त्या वरती तिकडे शूट पण करू आणि सर्वच करून येऊ. आता चाललो रिद्धीला सोडायला. रिद्धी आहे बघा इथे. चले ती सँडल घाल का एवढा सँडल घालच्या. आपण बोलले जेवायला आणि आता बंटी शेठचा फोन आलता. बंटी शेठ सांगतं त्यांनी वाशीचा टोल नाका क्रॉस केले, तो आता पटापट जेव. आता पटापट जेवून घेऊ आणि मग तुम्हाला जातो गाडी दाखवायला. बघा मस्तपैकी आहे ही भाजी, भाजी आहे बघा मस्तपैकी मिक्स सगळी भात आणि ये कल्याण आणि ये इकडे सुरण. कशी केला असती, कशाला एवढे घाई करते? हां चला या जेवायला. आता जेवू बिवून लगेच तिकडं पळू आपण. बोलो हात धुवला वरती आणि हात धुवा आणि आपण जाऊ आता ही गाडी बघायला. आपली गाडी आली ती. आम्ही चाललो आता. त्याला सांगितलं मी येतात तिथं, कारण तो गेले गाडी घेऊन आता आणि मी आता चाललोय मस्तपैकी तिथं त्याची इथं. तिथं थांबता खाली. त्याला सांगला गाडी आहे पण ते थांबता मी तिथं. तो गाडी तिथं वॉशिंग करतं, तो फोन करते निघला का दिशा. ए मला बघून उभं होता काय रा हा कप. बाईची गाडी आली, नंबर बी सेम आहे तिला, 7577. इकडे बघा मस्त की गाडी आली एकदा. ही बघा ही गाडी. तिकडे अनिल पण शूट करतोय. बाईची गाडी आली आज आता फायनली. गाडी डायरेक्ट आतमध्येच आणली इकडं. पूर्ण गाडी नंबर प्लेट वगैरे सगळा. हा ए अशी लाव ना अशी. हे बघ ना अशी उभी लाव, उभी. हा हा लाव अशी दिवस. ए चुप रे. हे बघ, यांची कुत्र्यांची भांडणं. ए अरे ए अरे खरं झालं. अरे सॉरी.
आयला संदर्भ येणार हिला.
अरे इकडे बघा काही सनरूफ पण आहे गाडीमध्ये. या एक नंबर गाडीमध्ये बघा तुम्हाला ही बटणं सगळी ना स्क्रीन टच संपूर्ण बटणा. ही अशी जर गाडी ऑफ केल्यानंतर ही काहीच नावं दिसत नाही, पण अशी टोटली सगळी हे दिसतंय. इकडे बघा डिस्प्ले किती भारी आहे हिचा. आणि हे नाव बघा डायरेक्ट कंपनीने इथं नाही, याच्यावर स्टेरिंगच्या याच्यामध्येच नाव दिलं डायरेक्ट. वहिनी आले, काकी आली, हे करायला घेऊन ताट घेऊन.
हिला संदर्भ होता माहिती ना तुम्हाला?
भटजी बुवा आले आपले. थांब, बंद करतो. इकडे बघा, एकदम जबरदस्त गाडी आहे ना. गाडीचा बूट स्पेस बघा. एक किती किती 100 लिटरचा आहे हा? तरी पण 200 असेल हा. 200 लिटरचा बूट स्पेस आहे. आणि इकडे बघा, स्पीकर कुठले आहेत बघा, JBLचे स्पीकर गाडीमध्ये. जबरदस्त गाडी, एक नंबर. चार्जिंग स्पॉट बघा कुठे कुठे दिले. इथे एक दिले, एक पुढे समोर आहे. आणि मला वाटतं हे बघा, इथं C type आणि डायरेक्ट USB पोर्टवाला पण चार्जर आहे इथे. सीटचे हे बघा किती भारी आहे. हां, एक नंबर सीट दिले, ते पण लेझरचे सीट आहेत. जबरदस्त. गाडी लॉक नाही होणार ना? चावी आतमध्ये आहे. नाही, एक चावी आतमध्ये आहे ना. काय बोलता नवी गाडीचा आता?
नाही.
आता कुठे जाणार पहिला घेऊन गाडी?
इथं प्रिन्स आहे इथं उद्या.
हा बघा, एवढी पोराला दाखवाटी पहिला बोलायला एकदा पोराला दाखवाटी जायचा.
ना माईंच्या हातून पण करायचे ना पूजा.
हा, बघा, गाडीला आहे ना 360 कॅमेरा आहे. इथे समोर पण कॅमेरा आहे आणि याच्यामध्ये इथं 360 कॅमेरा सिस्टम पण आहे गाडीमध्ये.
पैसे बी नव्हते ना, पण दिलती ना गाडी. खपला विषय ना. मग 95,000 परत आपली इज्जत घाल कमी होत.
मॅकविल वगैरे, एक नंबर गाडी आहे. पूजा चालू झाली. भटजी बुवांनी आता गाडीची पूजा चालू केली.
मग ज्या तू दोघं दोघं कोणी बी टू व्हीलर घेऊन जातील पटकन. लगेच उठणार हा?
काय करत?
हो, परीक्षा ना.
मम ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्म अनस्पतान शृण्वन्नो नृतिभिः हरि ओम सोमानस्मरण कृणीर ब्रह्मणस्पते कक्षीवन्तयौ सीतां यो रेवान्न अमिवा वसुवित पुष्टिवर्धनं सनसीषत्तुज तेच फिरवते छत्री पिढ चार रांगीचे पॉईंट आहे आणि तुमचं दोन्ही
या त्या लाईटी बस.
इंजन डिझेल इंजन पण किती स्मूथ आहे बघा. जो डिझेल इंजन आहे, पण डिझेल इंजन असा वाटत नाही का डिझेल इंजन आहे, एवढा स्मूथ झाला एकदम. एक मिनिट.
हा तिथे हा वरती हा तिथे हा हा तिथे
हा, लावा त्याच्या तिथंच वरती केली. इकडे बघ, फॉग ना झाली.
ऑफ झाली काय? ऑफचा बटन बघ.
हा, एक मिनिट. हेडलाईट केले पण संपूर्ण LED light आहे ना तिला ती.
नैवेद्य नंतर ना का आताच काढून
आरती करून
आरती करून घेतो.
नाकवा पाणी मारू.
इथे रे वाडाजवळ.
इथं आहे बरोबर. अगरबत्ती लावू.
पुढे करायची फक्त गाडी ना.
पुढे करायची.
हा.
बरोबर.
टाकला ना पुढे.
आवाज पण नाही रे यायला.
असं लाव बाजूला.
वहिनी साईडला लावा ना.
येऊ का पुढे?
आता गाडी पुढे घ्यायची आहे जरा उगाच, म्हणजे एक फॉर्मॅलिटी म्हणून आपली.
येऊ ना.
बस, येऊ दे पुढे अजून. बस, राहू दे इथंच. जबरदस्त बघा भारी.
आता हार टाकून घ्या पहिला. हार उठला गाडी सारखा हार आहे.
आता गाडीला हार टाकायचा आहे. हा, मग गाडीचा हार बघा.
गाडीवर यायचं.
आपला युट्यूबर भाऊ चालू आहे इकडे, त्याचे पण ब्लॉग चालू, माझा पण ब्लॉग चालू आहे.
याला काहीतरी पेपर टाकले खाली.
काहीतरी टाकायला लागेल ना.
मग ते
लागल त्याचे, नाही तर तो स्क्रॅच ना रे. या नरम तो का कुठे जाते?
हा, तो ये ना.
अरे कुठे जाते तो?
नाही, त्याला काय नाही होणार, काय नाही होणार. घेऊ दे घेऊन जा.
धर माहित आला का?
गाडीला हार बघा.
दे इकडे ते. ते दे इकडे.
आरशाना बांधायला लागेल मला.
आरशाला बांधावा लागेल.
हा, दोन्ही.
आरशा म्हणतो का यायला इकडे ये, यान घेत. हा, इकडे थोडा महेश इकडे दे तुझीकडे.
का सेंटरला घ्या.
मिडल मध्ये घे ना.
हा बस, बरोबर आला.
हा, बस.
हे बघा, फायनली गाडी आली.
बरोबर, सेंटरला आला.
हे बघा बघा किती मस्त आहे की जबरदस्त ना, एक नंबर.
हा बघ. शेठ बोला.
किती भारी हार वाटतो बघा.
नाही, घरी घराला बोलत पूजा त्याच्या.
शेट आले, शेट रोशन शेट आले.
खेळ घ्या.
ए पेढे घे अनिल.
तुला पाणी बाबू आहे ना.
पाण्याची बॉटल घे.
शेट बाय
तिथं भर ना तांब्या, याच्यात पाणी येतं बा.
उदाने समनाय ब्रह्मनिष्ठा महादेव.
गेलो का बा त्याला आणा नेलेली.
म्हणले.
छोट्या छोट्या गाड्या आपण आणा.
चाललो गाडीची टेस्ट घ्यायला. दरवाजावर
आपल्याला बसू दे दरवाजा बोल्या.
चलो. सनरूफ मध्ये निघायचं का?
हा.
लगेच नको, थांब नंतर
थांब जरा वेळ निघ, नंतर येताना बघ निघा का. माऊली शेटची नवीन गाडी. माऊली आता कुठं पार्टी कुठं?
मावल्या कुठे पार्टी नाही हिला आता?
माऊली शेठ पार्टी दे आता, गाडी येते नवीन. आल्या मस्त की त्यांनी पेढे बिडे दिले आपल्याला. आणि पेढे घेऊन मी आलो घरी. आता यांना एक देता, बाकीचं मला खायला देतात ते घरी, एक सविताला देता आणि एक रिद्धीला ठेवता. चला या.
आताच मस्त की फ्रेश झालोय. सकाळी आणलेला ऑइलचा डबा, तो ऑइल पण टाकला, इंजिनचा ऑइल लेवल पण करून घेतला. आता गाडी पण साफ केली ती मगाशीच वापस. तर चाललो गाडीवरती, चला. तर आज लवकर आलो घरी मी, कारण मनात कंटाळा आलता, त्याच्यामुळे मी लवकर आलो. सो आता तुम्हाला जेवल्यानंतर भेटता मी. चला, आता माई बी जागी आहे, रिधी बी जागी, सगळी जागी आहे. चला चला, आता जेवण मस्तपैकी झाला माझा. सो आता जेवणात झोपाची तयारी करतो मी. तुम्हाला सर्वांना good night, bye bye, tata. तर आता मी आहे सध्या बेडरूममध्ये, जेवलो इकडे बाहेर हॉलमध्ये वरती तिथेच. आणि इथे येऊन आता पहिल्या पहिला आपण सर्वांना गुड नाईट करू बरं, नंतर भेटू. चला, अशा नवीन ब्लॉगमध्ये भेटू उद्याच्या आपण. Bye bye, tata.